पसारा तर तो बाबूरावांनी आवरायचा, तर तो बाबूरावांनी आवरायचा. गल्लीतले लोक प्रेमाने हाक मारतात बंड्या, गल्लीतले लोक प्रेमाने हाक मारतात बंड्या. सखाराम आहे माझा हार्दिक पांड्या, सखाराम आहे माझा हार्दिक पांड्या. आता घेऊन येत आहे उखाणे.
हातात मोबाईल कानात हेडफोन, हातात मोबाईल कानात हेडफोन, गंगूबाईचे नाव घेतो ऐकताय कोण कोण?
बरं. चांदीच्या ताटात केसराचे पेढे, चांदीच्या ताटात केसराचे पेढे, आमचे गणपतराव सोडतात सर्वच वेडे.
खाऊच्या ताटात ठेवली थोडी कात, खाऊच्या ताटात ठेवली थोडी कात, गंगूबाईचे आमच्या गंगूबाईचे सशासारखे दात.
बरं. बागेमध्ये असतात गुलाबाच्या कळ्या, बागेमध्ये असतात गुलाबाच्या कळ्या, गणपतरावाचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
आणि झालो शांताबाईचा धनी.
लग्नात मागितला हुंडा, लग्नात मागितला हुंडा एक खोका, बाबूरावांचे नाव होते कुणीतरी घ्या ना दांडक्याने ठोका.
साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, शांताबाईने मला पावडर लावून फसवले.
सीडीवर सीडी 32 सीडी, सीडीवर सीडी 32 सीडी, बाबूराव ओढतात बीडी, मी लावते काडी.
शंकराच्या पिंडीवर नागोबाचा वेढा, शंकराच्या पिंडीवर नागोबाचा वेढा, शांताबाई माझी म्हैस आणि मी तिचा रेडा.
इराण्याच्या चहा बरोबर मिळतो मस्का पाव, इराण्याच्या चहा बरोबर मिळतो मस्का पाव, बाबूरावांचे बाहेर लफडी किती ते विचारू नका राव.
देवळीत देवळ, देवळीत देवळ, देवळीत होता खोल्या, शांताबाईचा भाऊ माझ्या आवताचा हल्या.
बर, असं आहे का? एक होती जीव एक होता काऊ, एक होती जीव एक होता काऊ, बाबूरावांचे नाव घेते डोकं नका खाऊ.
कांद्यात कांदा नासका कांदा, कांद्यात कांदा नासका कांदा, शांताबाईला आमच्या गटोड्यात बांधा.
बर. देवळीत देवळ, देवीत देवळ, देवीत होतं पिठलं, बाबूराव गेले उठायला त्यांचं धोतरच फिटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
वा वा, अतिशय छान या ठिकाणी सादर केलेला आहे. सगळ्यांना विनंती.